नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे मिडल पर्सन आहेत किंवा दलाल आहेत किंवा जे लोक सेकंड टाईपला फूड प्रोसेसिंग वगैरे करतात ते किती नफा मिळवतात. तर हे आमचं शेळीपालन आहे आणि या शेळीपालन शेडमधून आम्ही जे काही बोकड वगैरे असतं ते डिरेक्टली चारशे रुपये किलोने किंवा चारशे ते सव्वा चारशे रुपयेच्या रुपये किलोने देतो. म्हणजे जे काही व्यापारी वगैरे येतात त्यांना किंवा जे कोणी असेल. तर यातले बरेचसे व्यापारी काय करतात की आमच्या शेडमधील बोकड घेऊन जातात चारशे रुपये किलोने आणि त्याच्यानंतर ते बोकड घेऊन जातात हॉटेलमध्ये. आता ज्यावेळेस हे बोकड हॉटेलमध्ये नेलं जातं आहे त्यावेळेस जर तुम्ही त्या हॉटेलमध्ये गेला आणि तिथल्या जर शंभर ग्रॅम मटणाचे जर दर बघितले किंवा एका थाळीचं, म्हणजे एका थाळीमध्ये शंभर ग्रॅम पण मटण येत नसेल तर एक थाळी आहे जवळपास चारशे ऐंशी ते पाचशे रुपयाला.
या शेतामध्ये सुरुवातीला
तर म्हणजे जे चारशे रुपये किलोचं वजनचं बोकड घेऊन घे नेलं जातं आहे तेच बोकड पुढं हॉटेलमध्ये चार हजार रुपये किंवा पाच हजार रुपये किलोने कन्वर्ट केलं जाते.
वगैरे पेटवले पण जरा
तर तुमच्याकडे अशी स्ट्रॅटर्जी पाहिजे की तुम्ही डिरेक्टली कमी किमतीत माल न विकता त्याच्यासाठी जर असं तुम्ही कन्वर्ट केलं म्हणजे चारशे रुपयाचं चार हजार म्हणजे किती पटीने झालं ते जवळपास शंभर पट का हजार पटीने जर तुम्ही प्रॉफिट काढला तर तुम्हाला कोणीच इथे अडवू शकणार नाही. हा याच्यामध्ये बरेच फॅक्टर आहेत की तुम्ही हॉटेल किंवा काम करणारी माणसं किंवा जागा वगैरे लोकेशन ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. तरी पण मित्रांनो, जर तुम्ही असं राईट प्लॅन जर केला किंवा व्यवस्थित जर नियोजन केलं आणि ग्राहकाला जर व्यवस्थित क्वांटिटीज दिला तर डिरेक्टली तुम्ही कितीतरी पटीने नफा कमवू शकता. फक्त जर का हे जर असं इकडे कमवत असतील पैसे वगैरे तर आपल्याला पण काय प्रॉब्लेम आहे. फक्त इथं क्वालिटी आणि क्वांटिटी जर व्यवस्थित दिली आणि राईट टायमिंगचं जर ॲडव्हर्टाइजमेंट केलं तर कायच इश्यू येणार नाही. कारण इथे बघा थाळीचे रेट कसे आहेत, चारशे सत्तर रुपये किलो एक थाळी एका माणसाची, आणि एका थाळीमध्ये तुम्हाला माहीत आहे की ते चार पाच पीस पण नसतील. थोडंसं असं जागेसाठी थोडासा देखावा वगैरे करायचा, लहान मुलांसाठी खेळायला वगैरे, गाडी पार्किंगसाठी जागा आणि जेवणाची जर क्वालिटी बनवली आणि व्यवस्थित जर वाढायला माणसं असतील तर तुम्ही किती पण लाख पटीने म्हणजे मोठे होऊ शकता. ह्या गो हे जे मी काही पॉईंट म्हणतो याला बरेच काही अपवाद वगैरे आहेत, परंतु इनडायरेक्टली तर हेच आहे की चारशे रुपये किलोने जे बोकड घेतलेलं आहे ते इनडायरेक्टली ह्यांच्यापर्यंत येईपर्यंत चार हजार रुपये किलोमध्ये ते कन्वर्ट झालेलं आहे. तर असंच प्रत्येक गोष्टीमध्ये होतं, मग ते दूध असू द्या किंवा दुसरे कुठले फळं असू द्यात, फ्रुट्स असू द्यात, ज्यावेळेस ती गोष्ट एकदम एंड लोकांपर्यंत पोहोचते आणि त्याच्यावर ज्यावेळेस प्रोसेसिंग होतं त्यावेळेस त्यातून अफाट नफा कमवला जातो. आणि याच्यामध्ये जास्त करून कमी नफा मिळणारे फक्त शेतकरीच असतात, कारण त्यांच्याकडून ती गोष्ट एकदम स्वस्तात घेतली जाते. आणि ज्यावेळेस तोच शेतकरी परत हॉटेलमध्ये जेवायला जातो किंवा जे काही लोक तिथं जेवायला जातात त्यावेळेस तीच गोष्ट त्यांना चार हजार रुपये किलोने दिली जाते.
तर हे फक्त मी एक शेतीविषयीचे एकच एक्झाम्पल घेतले, असं प्रत्येक गोष्टीत आहे. म्हणजे तुम्ही कुठले पण गोष्टी लावा, काही पण करा, तर तुम्ही जर आधुनिक पद्धतीने जर विचार केला आणि जर ह्या यांच्यासारखं जर नियोजन करायचा प्रयत्न केला तर तुम्ही पण मित्रांनो याच्यामध्ये येऊ शकता, पैसे कमवू शकता. तर हा एक माझ्या मनामध्ये एक थॉट आला होता. आणि हे जर हॉटेल आहे तर हे हॉटेल आहे पुण्यामधील पठारी खानावळ. ह्यांच्या बऱ्याचशा ब्रांचेस आहेत. ह्या हॉटेलला जर व्हिजिट केला तर एक नंबरच आहे, कारण लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी बसण्यासाठी इथे सर्व काही जागा दिलेल्या आहेत. आणि इथले रेट जरी जेवणाचे खूप मोठे असतील तरी पण इथे गेल्यावर पैसा वसूल अशी स्ट्रॅटजी आहे. इथं पार्किंग वगैरे सर्व काही आहे आणि इथेच आसपासला कन्स्ट्रक्शन्स वगैरे सुरू आहेत. तर इथे त्यांचं खायचे पान वगैरे पण आहेत, मसाला पान, पठारी पान किंवा वेगवेगळ्या टाईपचे पान. तर फुल जेवण झाल्यावर तुम्ही इथल्या पानाचा वगैरे आस्वाद घेऊ शकता आणि मस्तपैकी मनोरंजन करू शकता. एवढंच आहे. जेवण करून आल्यानंतर जास्त पैसे गेलेल्याचा थोडा खेद होतो, परंतु तसं काही इश्यू नाही. आयुष्यात फक्त पैसाच महत्त्वाचा नाही, तर तो राईट टायमिंगला खर्च पण करता आला पाहिजे आणि लाईफ एन्जॉय करता आली पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला, माझा पॉईंट कसा वाटला, I hope तुम्ही ह्या गोष्टीला जास्त सिरियस घेणार नाही, पण एक गंमत म्हणून आणि असंच माझ्या मनात जेवता जेवता विचार आला होता म्हणून व्हिडिओ टाका म्हटलं. तर व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि सर्वांपर्यंत शेअर.